नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल राजगिऱ्याचा शिरा बनवूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे राजगिऱ्याचं पीठ, तूप, दूध, साखर, विलायची पूड आणि कुटलेले काजू बदाम. चला तर आता मग बनवायला सुरुवात करूया. कढई चांगली तापली आहे, त्याच्यात टाकून घेते तूप. आपल्याला तूप चांगलं विरघळल्यानंतरच पीठ घालायचं आहे भाजायला. आता पीठ टाकून घेते. आपल्याला हे पीठ मंद आचेवरच भाजायचं आहे. हे पीठ आता भाजत आलं आहे, याच्यात आता दोन चमचे तूप टाकून घेते. सारखं परतायचं आहे आपल्याला, ते खाली लागायला नको. तर हे पीठ आता आपल्याला हलकं जात आहे हलवताना. पिठाला छान गुलाबी रंग आला आहे, पीठ भाजलं गेलं आहे. हे पीठ छान भाजलं गेल्यावरच छान चव येते शिऱ्याला. आता दूध टाकून चांगलं परतून घेते. सारखं परतायचं आहे, त्याच्यात गठुळी नको पडायला. आता त्याच्यात साखर टाकून आपल्याला अजून परतायचं आहे. दूध साखर टाकल्यावर चांगलं एकजीव झाल्यानंतर आपल्याला आता विलायची घालायची, काजू बदाम टाकायचे. विलायचीमुळे शिऱ्याला छान चव येते. आता हे बाजूला जे तूप सुटले ते तुम्ही काढून पोळ्यांना किंवा पराठ्याला लावू शकतात, कारण राजगिऱ्याच्या पिठाला जास्त तूप शोषलं नाही जात. अशा प्रकारे आपला शिरा रेडी आहे. तुम्ही बनवून बघा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.